नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि Oneindia Marathi मध्ये तुमचं स्वागत. राज्यातल्या विधानसभा निवडणुकीमध्ये दारुण पराभव झाल्यानंतर आता उद्धव ठाकरे हे आपला शेवटचा गड वाचवण्यासाठी कामाला लागलेत. गेल्या अनेक वर्षांपासून मुंबई महापालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकतोय. मात्र यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप आणि महायुतीला मिळालेल्या प्रचंड यशामुळे शिवसेनेचा अभेद्य किल्ला अशी ख्याती असलेल्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये शिवसेनेचं काय होणार याकडे सगळ्यांच्याच नजरा लागलाय. विधानसभा निवडणुकीमध्ये सपाटून पराभव झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या गटाने आता मुंबईचा शेवटचा बालेकिल्ला राखण्यासाठी कंबर कसली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून मुंबई महानगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा डौलाने फडकतोय. मात्र शिवसेनेमध्ये पडलेली फूट आणि नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभवामुळे ठाकरेंचा मुंबईतील बालेकिल्लाही पडण्याच्या मार्गावर असल्याच्या चर्चा आहेत. मुंबई महापालिकेतील सत्ता हातातून गेल्यास उद्धव ठाकरे यांना बिकट परिस्थितीचा सामना करावा लागू शकतो. याच पार्श्वभूमीवर आता आदित्य ठाकरे मैदानामध्ये उतरले असून आता त्यांनी ग्राउंड लेव्हलवर तयारी सुरू केली आहे. त्यासाठी आता ठाकरे गट जुन्या जाणत्या नेत्यांची मदत घेणार असल्याचं बोललं जात आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आम्ही तळापासून पक्षाची बांधणी करायचं ठरवलंय. विधानसभेला जनमानसाची साथ असतानाही घडलेला प्रकार हा धक्कादायक होता. आम्ही त्याची कारणमीमांसा करत आहोत. त्यासाठी पक्षातील जुन्या जाणत्या आणि ज्येष्ठ शिवसैनिकांचं मार्गदर्शन आम्ही घेणार आहोत. महापालिका निवडणुकीला नेटाने सामोरं जाण्यासाठी आम्ही सज्ज आहोत. मुंबईतील गटप्रमुख आणि शाखा हा आमच्या राजकारणाचा आत्मा होता. काही कारणांमुळे हा पाया हललाय. त्यामुळे आता या शाखा पुन्हा भक्कमपणे उभ्या करण्यासाठी आमच्या जुन्या जाणत्या शिवसैनिकांनी मार्गदर्शक म्हणून पुढे आलं पाहिजे. नव्या पिढीच्या मागे पुन्हा एकदा आपला अनुभव आणि ताकद उभी केल्यास महापालिकेवरील भगवा कुणीही काढू शकणार नाही, असं आदित्य ठाकरे यांनी म्हटलंय. राज्यात आमच्या पक्षाला अपेक्षित साथ मिळाली नाही, मात्र मुंबईतील शिवसैनिकांनी आम्हाला साथ दिली, असंही आदित्य ठाकरे यांनी सांगितलंय. विधानसभेच्या धक्क्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेची मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी स्वबळाची चाचपणी सुरू असल्याची माहिती आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये बसलेल्या फटक्यानंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेनं मुंबई महापालिका निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. मुंबईतील सर्व 36 विधानसभा मतदारसंघातील 227 प्रभागात तयारीला सुरुवात केली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या मुंबईतील आमदारांसह नेते, सचिव आणि घटकांची नियुक्ती करण्यात आली आहे. विनायक राऊत, अनिल परब, मिलिंद नार्वेकर, वरुण सरदेसाई, सुनील राऊत, बाळा नर, सुनील शिंदे, अमोल कीर्तीकर यांच्यासह एकूण 18 जणांची टीम प्रत्येकी 2 विधानसभेतील 12 प्रभागांचा आढावा घेणार आहे. पुढील आठवडाभरामध्ये हा अहवाल तयार करून पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांना सोपवला जाईल. अहवालाच्या आधारावर महापालिकेच्या जागांची वर्गवारी करून ठाकरे गटाकडून निवडणुकीचा पुढचा आराखडा निश्चित केला जाईल. काही दिवसांपूर्वी मातोश्रीवर ठाकरे गटाच्या मुंबईतील नगरसेवकांची महत्वाची बैठक पार पडली होती. ठाकरे गटाने मुंबईतील सर्व 36 विधानसभा मतदारसंघातील 227 प्रभागामध्ये तयारीला सुरुवात केली आहे. एकूण 18 जणांची टीम या 2 विधानसभेतल्या 12 प्रभागांचा आढावा घेतेय. या सगळ्या टीम उद्धव ठाकरे यांच्यासमोर मुंबईच्या सर्व प्रभागांमधील परिस्थितीचा आढावा घेत आहे.
अहवालाच्या आधारावर महापालिकेच्या जागांची वर्गवारी करून ठाकरे गटाकडून मुंबई महानगरपालिकेची रणनीती आता आखण्यात येईल. त्यामुळे आता मुंबईतील राजकीय वातावरण पुन्हा तापण्याची शक्यता आहे. महायुती सरकार मुंबई महानगरपालिका आणि इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कधी लावणार याकडे सगळ्यांच्याच नजरा लागलेल्या आहेत. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.